आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. उल्हासनगरमध्ये मोबाईलचे दुकान फोडून मोबाईल चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना ulhasnagar gunhe शाखेने अटक केली असून त्यांच्याकडून एक लाख सत्तावीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
ulhasnagar कॅम्प चार येथील व्हीनस चौकात असलेले के मोहन या दुकानात तेवीस जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास चोरी झाली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास पोलीस करत होते. पोलिसांना गुप्त माहितीच्या आधारे अज्ञात चोरटा सतरा सेक्शन येथे मोबाईल फोन विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली. तात्काळ पोलिसांनी सापळा रचून दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून विविध कंपनीचे आठ मोबाईल, रोख रक्कमसह एकूण एक लाख सत्तावीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला बावीस तारखेला आर के मोहन मोहन एंटरप्रायजेस आहे दुकान, त्या दुकानात <clears throat> घरफोडी चोरी झाली होती. त्यामध्ये चोरट्यांनी दुकानातले मोबाईल आणि जाता जाता D V R, C C T V machine हे पळवून नेलं होतं. त्यामुळं आतलं आपल्याला जे फुटेज होते ते काही मिळू शकले नव्हते. ह्या गुन्ह्याचा आम्ही तपास करत असताना <clears throat> आम्हाला बातमी मिळाली की काही मुलं हे मोबाईल विक्री करता येणार आहेत. मग त्या बातमीनुसार आम्ही त्यांचा मागोवा घेतला. त्यांना आम्ही सेक्टर सतरा या ठिकाणी एका विधी संघर्षित बालकाला त्याच्या बॅग्स बॅग सॅक बॅगसोबत पकडलं. त्यावेळी त्याच्याकडे मोबाईल मिळून आले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं आणि त्याचा एक दुसरा मित्र आहे विधी स तोही एक विधी संघर्षित बालक आहे, या दोघांनी मिळून बावीस तारखेला रात्री त्यांची एम ओ बी अशी होती की जे दुकान होतं त्याच्या पाठीमागे बाजूला एक खिडकी होती, त्या खिडकीचे गज त्यांनी वाकवले होते आणि विधी संघर्षित बालक असल्यामुळे त्यांच्याकडं एवढी शक्ती नव्हती हातामध्ये. मग गज वा वाच वाकवण्याकरता त्यांनी जॅक असतो टायर लावण्याचा, तो जॅक लावून गज वाकवून त्यांनी दुकानामध्ये प्रवेश केला आणि तिथले मोबाईल त्यांनी चोरले आणि जाताना आपण बाबा दिसू नये किंवा पुरावा नष्ट करावा या हेतूने त्यांनी तिथला सी सी टी व्ही आणि डी व्ही आर चोरून नेले होते. मग आम्ही त्यांच्याकडून एकूण आठ विविध कंपन्यांचे मोबाईल आहेत, सॅमसंग, विवो आणि डी व्ही आर असं टोटल पावणे दोन लाखाचा माल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. आणि त्यांची आम्ही आता विधी संघर्षित बालकांना आम्ही भिवंडीच्या बाल न्यायालयात हजर करीत आहोत. हा पूर्वी देखील हा विधी संघर्षित बा बालक आहे, त्यांना पूर्वी चोरीचे गुन्हे केलेले आहेत, त्यात तो अटक आहे.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.